आमचे सन्मित्र श्रीमंत आणि आपल्या गोतावळ्याचा ऊर्जास्वर ज्याला आपण म्हणतो ते यशवंत मनोहर सर. मुळात या दोन्ही पुस्तकांच्या निमित्ताने जेव्हा आपण सगळेजण एकत्र आलो आहे, सरांनी असा योग माझ्या वाट्याला याच्याही आधी आणलेला आहे, बरेचदा आणलेला आहे. आणि हे सांगायला मला कुठलाही कमीपणा वाटत नाही की मी यशवंत मनोहर सरांच्या लिखाणाच्या आकंठ प्रेमात आहे. आता मला या निमित्ताने एक गोष्ट अशी म्हणावीशी वाटते किंवा हे सत्य विदित करावं असं वाटतं की मनोहर सरांचं साहित्य समजायला मला कठीण जातं असं थोरात सर म्हणतात. आता साधं साहित्य समजा जर असेल तर ते समजायला जरा उमग उमगायला समजा कठीण जात असेल तर कविता ही त्याच्या पुढची गोष्ट असते. आणि त्या कविता इंग्रजीत ट्रान्सलेट करणे, कारण बऱ्याचशा गोष्टींचा अनुवाद होऊ शकत नाही. म्हणजे मी बरेचदा म्हणतो श्रीमंत की आता शंकेची पाल चुकचुकण्याचं इंग्रजीत कसं भाषांतर करणार. मी एकदा एका ठिकाणी बोलताना असं म्हणालो की ती व्यक्ती मला ब्लॅकमेल करते आहे, याचं इंग्रजीत किंवा मराठीत भाषांतर कसं करणार? तर मला एका जणांनी सांगितलं की कुणीतरी याला भयदोहन असा शब्द आहे, म्हणजे तो इंग्रजीपेक्षा कठीण वाटतो. म्हणूनच हे अनुवादक विवेक कातीकर जे आहे त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे की त्यांनी खूप मोठं धनुष्य उचललेलं आहे. म्हणजे मनोहर सरांना हात घालणं, त्यांनी अनेकांच्या हृदयाला हात घातलेला आहे, आपण त्यांना आपल्या हृदयात जागा दिली आहे, पण शब्द आणि शब्द इंग्रजीत अनुवादित करणे, कारण आपल्या भावनांचं जसं तसं अनुवाद किंवा भाषांतर होऊ शकत नाही. म्हणजे साने गुरुजींनी जेव्हा आंतरभारती चळवळ काढली होती तर त्यांनी असं म्हटलं होतं की आंतरभारती म्हणजे भारतीय भाषांचा अनुवाद झाला पाहिजे. मनोहर सरांचंही साहित्य सर्व भाषांमध्ये गेलं पाहिजे. मी या ठिकाणी इन the rain of फायरच्या निमित्ताने सरांचं अभिनंदन करतो, अभिवादन करतो त्यांना की या दृष्टीने जागतिक पटलावर सरांची कविता गेलेली आहे. आणि ज्या महत्वाच्या क्षणी तुम्ही मला उपस्थित राहण्याचं भाग्य केलं की डॉक्टर म ना वानखेडे यांच्या वरील एका ग्रंथाचं संपादन सरांनी केलेलं आहे, की ज्या पद्धतीने आम्ही, मी हे कबूल करतो की मी काही डॉक्टर मना वानखडेंबद्दल खूप काही वाचलेलं नाही आहे, पण मना वानखडेंना बहुतेक आपल्याकडचे सर्वजण ओळखतात, त्यांचं नाव कुठं ना कुठं तरी आमच्या पत्रकारांच्या डोळ्याखालून गेलेलं असतं वगैरे वगैरे, हे सगळं ठीक आहे. म्हणजे एकोणीसशे बासष्ट ते सहासष्टच्या दरम्यान ते अमेरिकेत होते.
म्हणजे बाबासाहेबांनी ज्या चौदा मुलांना विलायतेत पाठवलं त्याच्यापैकी एक मना वानखेडे होते. आणि या बासष्ट ते चौसष्टच्या दरम्यान ज्यांनी आपल्या साधनांचा सुकाळ, ज्याला आपण म्हणतो अत्याधुनिक साधनांचा सुकाळ, त्यांनी तिथे कदाचित अनुभवला असता, पण तरी पण त्यांची जी काही वृत्ती आहे, शोध घेण्याची जी काही वृत्ती आहे, ती त्यांनी तिथे निग्रोंचे जे काही हाल होत होते ते त्यांनी त्यांच्या नजरेतून टिपले. आणि इथे आल्यानंतर त्यांनी आवाहन केलं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपला विद्रोह जो आहे तो मांडला पाहिजे. म्हणजे मला वानखेडे सरांचं एक वैशिष्ट्य असं जाणवलं की साधारणतः तुम्ही आत्ता सर सांगितलंच की त्यांचा स्वभाव ज्या पद्धतीचा होता, त्यांनी डायरेक्टली सांगितलं. बरं, त्यांचं भिडणं कदाचित थेट भिडणं असावं. ते काय म्हणतात की इतरांवर लिहिणं खूप झालं, आता आपण आपल्या त्रुटी किंवा आपला भवताल शोधला पाहिजे आणि त्याच्यावर लिहिलं पाहिजे. म्हणजे दुसरो की जय से पहिले खुद की जय करे, ज्याला आपण म्हणतो की स्वतःच्या आत्मग्लानीतून बाहेर पडून आपलं अस्तित्व काय आहे, आपली अस्मिता काय याचा शोध घेण्याचं काम त्यांनी आजन्म केलं. म्हणूनच सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की इतरांपेक्षा एखाद्यावर जास्त जीव असणे हे त्या माणसाचं मोठेपण असतंच, पण जी इतरांना सामान्य वाटणारी व्यक्ती असते त्यातही ते मोठेपण दडलेलं असतं. ती ओळखण्याचं ते रत्नपारखीपण ज्याला आपण म्हणतो ते मोठ्या विद्वानांमध्ये असतं. असे विद्वान डॉक्टर मना होते. आणि ज्या पद्धतीने आपण म्हणतो की या ग्रंथाचं संपादन करताना सर तुम्ही अब्राहम लिंकन गेल्यानंतर व्हिटमननी लिहिलेली जी काही विलापिका होती त्यातला एक छोटा भाग रागा जाधवांच्या प्रस्तावनेमध्ये आलेला, तो जो तुम्ही पहिले टाकलेला आहे ती एका संपादकाची हातोटी किंवा कौशल्य आहे. म्हणजे व्हिटमननी लिंकन याच्याबद्दल जे काही विलाप केलेला आहे, त्यांच्या मनाची जी काही घुसमट आहे ती सेम घुसमट किंवा ती कोंडी ज्याला आपण म्हणतो ती डॉक्टर बाबासाहेब गेल्यानंतर समस्त भारतीयांची झाली होती. माझं याबद्दल बरंचसं मंथन किंवा चिंतन ज्याला आपण म्हणतो किंवा संवाद, त्याला जास्त चांगला शब्द आहे, तो मनोहर सरांशी होत असतो. मी एकदा सरांना म्हटलं की सर असं काहीतरी तुमच्या याच्यातून येऊ द्या की ही नौका इथपर्यंत आणून ठेवल्यानंतर याच्या पुढचे, म्हणजे मला जेव्हा एका जणांनी असा सहज प्रश्न केला की असं कोणता महापुरुषाचा असं वाटतं की ज्यांना किमान दहा वर्ष आयुष्य पुन्हा मिळायला पाहिजे होतं, तर त्याच्यात नंबर वन वर मला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव एवढ्यासाठी येतं की त्यांनी ही नौका इथपर्यंत आणून ठेवली होती, त्यांना काही करायचं होतं, पण प्रकृतीने साथ न दिल्यामुळे त्यांच्या मनात असलेल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या त्यांच्या दृष्टीने अधुऱ्या राहिल्या होत्या. आणि विचार करा की अलीकडच्या काळामध्ये आपण टेक्नॉलॉजीच्या दुनियेमध्ये वावरतो आहे. जे मी बोललोच नाही ते माझ्या नावावर खपवण्याचे उद्योग इथे सध्या सुरू आहे. पण आपण असे खोटे उद्योगाला बळी पडण्यापेक्षा जे मनात आहे आणि जे मी सांगू शकलो नाही या अशा अव्यक्त अभिलाषांचे प्रतोद समजा जर आपल्याला होता आलं तर मला असं वाटतं की बाबासाहेबांनी इथवर आणून ठेवलेली नौका पुढे न्यायची असेल तर आणि हे पुन्हा समस्तांसाठी आहे. सर, तुम्ही जे सांगितलं की जाती असेल, अर्थकारण असेल, समाजकारण असेल, या कुठल्याही कक्षा न ठेवता त्यांना लांघून समजा जर आपल्याला एकमयता ज्याला आपण म्हणतो, महात्मा फुलेंच्या भाषेमध्ये समजा जर सांगायची सामाजिक एकमयता समजा जर घडवायची असेल तर अशी तटबंदी आपण भिरकावून लावली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने डॉक्टर मना वानखडेंनी सांगितलं होतं आपल्याला, म्हणजे सर्व समाजाशी भिडलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे त्यांनी मिलिंद साहित्य सभा समजा जर काढली असेल, अस्मिता सांगितलं, त्रैमासिक काढलं असेल, मला असं वाटतं की त्यांचे विचार जनसामान्यांपर्यंत नेण्यासाठी दस्तावेजीकरण ज्याला आपण म्हणतो ते अधिकृत दस्तावेजीकरण तुमच्या हातून झालेलं आहे. सर, तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे. आपण कारण दस्तावेजीकरणामध्ये मागे राहतो. बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आहे म्हणजे अलीकडचा नजीकचा समजा जर भूतकाळ आपण बघितला तर आपण इतिहासात काय चुका केल्या किंवा आपण काय तीर मारले याच्यावर उगीच काथ्याकूट चालू आहे. बरं, हा काथ्याकूट कशामुळे होतोय? कारण सगळेजण आपापल्या पद्धतीने इतिहासाचं आकलन करत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इतिहास भूलने वाले कभी इतिहास पैदा नहीं कर सकते हे या महामानवानी सांगून ठेवलं. आणि इतिहास समजा जर जिवंत ठेवायचा असेल तर त्याचं दस्तावेजीकरण केलं पाहिजे. आपल्या भोवतालातील दस्तावेजीकरणाची आपल्याला जास्त आवश्यकता आहे. आणि ही जाणीव आम्हाला करून दिल्याबद्दल मनोहर सरांचं मी अभिवादन करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं. एका अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वाच्या बद्दलचं एक संपादन तुम्ही जगापुढे आणलेलं आहे, ते मी नक्की वाचेल. अग्निपरीक्षेचं वेळापत्रक मी वाचलेलं आहे. मनोहर सरांची भाषा लुब्ध करून टाकणारी आहे सगळ्यात महत्वाचं. आता मी मराठी साहित्याचा विद्यार्थी असल्यामुळे मी हे नक्की सांगू शकतो की मनोहर सर सरांच्या वाचनानंतर खूप बागेत विहरल्याचा तुम्हाला आनंद होणार नाही. खूप आपण झोपाळ्यावर झुले घेतो आहे आणि खूप काय मस्त आकाश, काय सारी दुनिया चांगली असं नक्की तुम्हाला वाटणार नाही. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देणारं ते लिखाण, आणि म्हणून ते जास्त महत्वाचं आहे, ते प्रासंगिक आहे, ते समयोचित आहे. सर, तुम्ही डॉक्टर मना वानखेडे गेल्यानंतर तुम्ही म्हटलंय की माझ्या भावविश्वातील निळ्या सावलीचा मृत्यू झाला आहे. मला असं वाटतं की हे एक वाक्य जरी आपण म्हटलं म्हणजे राग जाधव समजा जर म्हणत असेल की ती निळी जखम आहे, मला असं वाटतं की हे जे लिखाण आहे हे तुमच्याच मुखातून प्रस्फुटित होऊ शकते, तुमच्याच लेखणीतून येऊ शकतं. ही लेखणी सतत बहरत राहावी याच्यासाठी तुम्हाला सुदृढ भविष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं अशी प्रार्थना मी करतो आणि थांबतो. Thank you.
धन्यवाद.